सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महानगरपालिका आणि सार्वजनिक आरोग्य अभियांत्रिकी पाणीपुरवठा विभागाकडून उद्या शनिवारी म्हणजे 22 मार्च रोजी तांत्रिक काम करण्यात येणार असल्यानं संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. रविवारी 23 मार्च रोजी कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी पुरेसा पाणी साठा करून ठेवावा असं आवाहन पालिकेनं केलंय. स्मार्ट सिटी अंतर्गत शहरातील विविध जलशुद्धीकरण केंद्र आणि जलकुंभ येथे स्काडा प्रणाली बसवण्याचं काम होत आहे. त्या अनुषंगानं panchvati जलशुद्धीकरण केंद्र आणि विविध जलकुंभ येथे शनिवारी म्हणजेच उद्या 22 मार्च रोजी तांत्रिक कामे हाती घेतली जाणार आहे. यासह पाणीपुरवठा विभागातील विविध ठिकाणी पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य वितरण वाहिन्या तसेच उपवितरण वाहिन्यांची दुरुस्ती तसेच वॉलची दुरुस्ती, वॉल बदलणे इत्यादी देखभाल दुरुस्तीचे कामे करण्यात येणार असल्यानं पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. तर रविवारी 23 मार्च रोजी सकाळचा पाणीपुरवठा कमी दाबानं होईल. सोमवारचा पाणीपुरवठा पूर्ण क्षमतेनं होणार असल्याचं पालिकेच्या अधिकाऱ्यांकडनं सांगण्यात आलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.